भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, SNS न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात ज्ञानेश्वर झुमनाके यांची रिपोर्ट. गेल्या 10 महिन्यापासून Ambuja Ultratech आणि ACC company प्रशासनाकडून होत असलेल्या कामगारांच्या शोषणाविरोधात विजय क्रांती कामगार संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलन पुकारत आवाज उठवला. कामगारांना मार्गदर्शन करताना युवक काँग्रेस महाराष्ट्र महासचिव शिवानी वडेट्टीवार.
संघर्ष करा. आज तुम्ही संघटित होऊन संघर्ष करून राहिले आहे, याबद्दल तुमचा मनापासून आभार. खरं म्हणजे ही वेळ कंपनीने आपल्यावर आणली, या कंपनीवाल्यांना लाज वाटायला पाहिजे. आपण बघून राहिलो, आपण आपल्या स्वतःच्या हक्कासाठी यांच्या हातातलं तर काही मागत नाही, यांच्या हक्काचंही काही मागत नाही. तुमच्या हक्काचा, तुमच्या अधिकाराचा जो वेज सेटलमेंटचा विषय आहे, मागच्या 10 महिन्यापासून लांबवत ठेवत आहेत, म्हणून ही वेळ आपल्यावर आलेली आहे. मागच्या 10 महिन्यापासून आम्ही आमच्याच हक्काचा मागून राहिलेलो आहे, यांच्या हक्काचा नाही मागत आहे, तरी आम्हाला आमच्या हक्कापासून दूर ठेवण्यात येत आहे. म्हणून तुम्ही सगळेजण इकडे आले याबद्दल तुमचा मनापासून आभार मानते. माझं हेच निश्चय आहे, विजय क्रांती कामगार संघटनेचा हेच निश्चय आहे, आम्ही गेस्ट हाऊस मध्ये बसून सेटलमेंट करणार नाही. जे सेटलमेंट होईल ते माझ्या लोकांच्या समोर होईल, लोकांच्या मधात होईल, त्याच्याशिवाय काहीच होणार नाही. आणि आज तुम्ही सगळ्यांनी हे दाखवून दिलेलं आहे की सगळी स्ट्रेंथ, सगळे जे लोक आहेत विजय क्रांती कामगार संघटनेच्या मागे आहेत, हे बघून मला खूप आनंद होऊन राहिलेला आहे. त्यासाठी तुमच्या मनापासून मी आभार मानते. याच्या आधी आपण सेटलमेंट बघितले, तुम्हाला सांगतात 30-40 मध्ये सेटलमेंट होत आहे आणि 70, 80, 80, 90 मध्ये सेटलमेंट करतात, अर्धा घेतात आणि स्वतःच्या पॉकेटमध्ये टाकतात. पण या वेळेस तसं होऊ देणार नाही. जे होईल तुमच्या डोळ्यापुढे होईल आणि जेवढं पण आहे ते तुमच्याच खिशात जाणार. आम्हाला या सेटलमेंट करून यांच्या आमच्या हिश्श्यात आम्हाला काही नको, जे काही जाईल ते तुमच्या हिश्श्यात जाईल, त्यासाठी ही लढाई आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांना एवढी विनंती करते, कितीही वेळ लागू द्या, आजची लढाई आर या पारची लढाई आहे.
म्हणजे कितीही या लोकांनी म्हटलं फेब्रुवारीमध्ये करू, मार्च मध्ये करू, आपल्याला ऐकून घ्यायचं नाही. जोपर्यंत सेटलमेंट होत नाही तोपर्यंत उठायचं नाही, हा निश्चय तुम्हाला सगळ्यांना करायचा. आणि महत्वाचं म्हणजे तुमच्या हक्कासाठी ही विजय क्रांती, तुम्हाला माहिती आहे खंबीरपणे तुम्ही म्हणजे विजय क्रांती, तर तुमच्या सोबतच अग्रीमेंट झालं पाहिजे. आणि दुसरा दुसरा महत्वाचा विषय म्हणजे 30-40 आम्हाला सांगून 80-90 तिकडे करून असं चालणार नाही. 30-40 सांगून इकडे 80-90 करून चालणार नाही. म्हणून 80-90ची जी पण सेटलमेंट होईल ती तुमच्या सोबतच झाली पाहिजे. हे आपण आज सगळ्यांनी निश्चय करून इकडे बसायचं आहे. ही तुम्हा सगळ्यांना मी विनंती करते की आपण सगळ्या जणांनी त्या माइंडसेट बनवून घ्या की लढाई करायची आहे, शेवटपर्यंत लढायचं आहे आणि सेटलमेंट केल्याशिवाय उठायचं नाही. एवढंच बोलते. तुम्ही सगळेजण संघटित झाले यासाठी खरंच खूप आनंद होत आहे. यावेळेस नक्की जी पण लढाई होईल ती आपण सफलपणाने पूर्ण करू, एवढंच मी तुम्हाला इकडे वेळ आली तर मी बसेल, होऊ देणार नाही, उठणार नाही, मी पण तुमच्यासोबत उठणार नाही, एवढं तुम्हाला शब्द देते.
विजय क्रांती कामगार संघटनेचा, विजय क्रांती कामगार संघटनेचा. शिवानी ताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. शिवानी ताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
माननीय विजूभाऊंनी मला सांगून पाठवलेलं आहे की गेस्ट हाऊस मध्ये सेटलमेंट करायची नाही, सगळ्या कामगारांच्या मधात बसून सेटलमेंट करायची आणि जोपर्यंत सेटलमेंट होत नाही तोपर्यंत हा विषय थांबवायचा नाही. जे लागेल, जे मदत लागेल, जे पुरवायचं राहील ते आम्ही पुरवू, पण
विजू भाऊ आगे बढ़ो.
उठायचं नाही.
विजू भाऊ आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ.